नाम सुलोचना मोड़ है। मैं as a medical social worker हूँ सांगवी मेघे हॉस्पिटल में। ये जो कैंप लेने का उद्देश्य है कि जो ग्रामीण एरिया है, ट्राइबल एरिया है, वहाँ पे लोग अपने स्वास्थ्य की तरफ ध्यान नहीं दे पाते। इसलिए मैं चाहती हूँ कि हर कैंडिडेट ने हॉस्पिटल में आके हम लोगों से एक लेटर भी दिया कि मैम, हमको एक कैंप लेना है, तो हम कभी भी एग्री रहेंगे। और मैं यहाँ से OPD में पोस्टेड हूँ, तो मैं चाहती हूँ कि वहाँ से हर 3 महीने में एक गांव में एक कैंप ले, तो यहाँ पे जो भी लोग आएंगे तो उन लोगों को फैसिलिटी के तौर पे जो मेडिकेशन अवेलेबल है वो फ्री ऑफ कॉस्ट दिया जाएगा। उसके बाद में यहाँ से दूसरे दिन हम एक वन डे आधार की स्कीम है, उसके अंतर्गत पेशेंट को गाड़ी प्रोवाइड करते हैं फ्री ऑफ कॉस्ट। उसमें पेशेंट को हॉस्पिटल जाने के बाद रूटीन इन्वेस्टिगेशन फ्री में होता है, जिसमें ब्लड शुगर, LFT, KFT, CBC, urine, sonography, इस तरह से पूरी टेस्ट फ्री में रहेगी। और जो कैटरेक्ट ऑपरेशन है वो टोटली हमारे हॉस्पिटल में फ्री में होता है।
अच्छा, आयोजित करणं किती गरजेचं आहे?
कसं खेड्यामध्ये लोकांना म्हणजे बायांना, महिलांना जास्त गर्भपिशवीचा कॅन्सर, ब्रेस्ट स्तनांचा कॅन्सर हा असतो, पण त्यांना असं माहिती नसते. प्रत्येक गावामध्ये आम्ही कॅम्प घेतो, त्यावेळेस कळते की मोठी गाठ आहे स्तनामध्ये. त्यांना काहीच नाही, अशी नॉर्मल आहे. म्हणजे ते फोर्थ स्टेजला जाते तेव्हा त्यांना कळते की जेव्हा हॉस्पिटल जातात तेव्हा त्यांना डिटेक्ट होते की कॅन्सर झालेला आहे. तेव्हा आम्ही इथे गावामध्ये प्रत्येक आमची एक व्हॅन आहे, मेमोग्राफी व्हॅन, ते आम्ही पॅप्समेअर आणि मेमोग्राफीचा कॅम्प घेत असतो. त्यामध्ये डिटेक्ट होते की कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर, गर्भपिशवीचा कॅन्सर त्यामध्ये.
बरं, तुम्ही या निमित्ताने ग्रामीण भागातल्या लोकांना काय विनंती करणार?
त्यांना जसं व्हाईट डिस्चार्ज म्हणजे पांढरं पाणी वगैरे बायांना जात असेल, आम्ही त्यांना सांगतो असा काही प्रॉब्लेम असेल तर सांगा. आम्ही त्यांची पॅप्समेअरची तपासणी करतो, तिथे शॅम्पल नेतो, त्यांना रिपोर्ट्स पण मिळतात. काही पॉझिटिव्ह वगैरे असलं तर आम्ही तिथे इथे येऊन त्यांना घेऊन जाऊन तिथे ट्रीटमेंट करू शकतो. तसंच ब्रेस्ट कॅन्सरचं पण आम्ही मेमोग्राफी करतो, असलं डिटेक्ट त्यांना कॅन्सर ते आम्ही रेफर करतो सांगलीला, त्यांचा इलाज फ्रीमध्ये होतो.
लावण्याचा उद्देश असं आहे की गावातील महिला ही बाहेर आरोग्य तपासणीसाठी जाऊ शकत नाही, तर वारंवार आम्ही 3 महिन्याचे किंवा 4 महिन्याचे कॅम्प लावतो. म्हणजे त्यांना जे स्त्रीचे काही आरोग्याचे काही गोष्टी असतात तर त्या घरात म्हणजे अंगावर काढतात आणि जाऊ शकत नाही. आणि आता कसं कर्करोग हा खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. आम्ही हा 3 ते 4 महिन्यामध्ये कॅम्प लावतो, BP, sugar आणि आम्हाला छान प्रतिसाद देतात आरोग्य केंद्राचे आमचे सर आणि दुसरं सावंगी रुग्णालय. त्याच्यामुळे गावांकडून माझी एवढीच अपेक्षा आहे महिलांकडून की त्यांनी इथे यावे आणि आपलं आरोग्य मोफत चेकअप करून घ्यावे. कारण तर आम्ही त्यांना सांगून देतो.
बरं, ग्रामीण भागामधलं आरोग्य जे आहे किंवा तिथलं अजूनही सक्षम नाही आहे ग्रामीण भागामध्ये आणि त्या सुविधा नाही आहे.
नाही,
तुम्हाला असं वाटतं की असे कॅम्प जे आहे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये लावणे गरजेचे आहे?
गरजेचे आहे, गरजेचे आहे. मी माझ्या आरोग्य केंद्रामध्ये दर महिन्याला आमची मीटिंग असते, त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत तर सगळ्याही औषधं आम्ही तिथे मागवले आहे. BP, sugar हे दर महिन्याला आमच्या इथे चेकअप होते, वाटप पण होते. त्याच्यामुळे सर्वात जास्त एक सरपंच म्हणून आरोग्याकडे, पाण्याकडे लक्ष देणे हे आपलं सरपंचाचं कर्तव्य आहे.